नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आज राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राची बुलंद तोफ आणि एकच वादा अजित दादा, अजित दादा आज खास आपल्या बरोबर आहेत. दादा, तुमचं मध्ये स्वागत आहे.
अविनाशजी नमस्ते.
नमस्कार नमस्कार. तुम्ही गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये अक्षरशः म्हणजे धुमाकूळ घातला. धुमाकूळ हा शब्द यासाठी वापरला, तुम्ही पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काही आरोप केले, गेल्या नऊ वर्षामध्ये तुम्ही भाजपने केलेल्या सगळ्या कामाचा लेखाजोखा मांडला. वर्षनिहाय किती बजेट होतं, किती खर्च झाला, त्याच्यात तुम्ही हिशोब मागितला की चाळीस कोट चाळीस हजार कोटींची कामं नऊ वर्षात काय झाली ती दाखवा. त्याच्यानंतर तुमच्या त्या आरोपावरती संपूर्ण खळबळ माजली. भाजपला नंतर त्याच्यातून जाण झाली की हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. एकही नेता गेल्या पंधरा दिवसामध्ये त्याच्यावरती काही चकार शब्दाने उत्तर देऊ शकला नाही. पुढची मूव काय असणार तुमची?
अविनाशजी, तुम्ही जर बघितलं तर साठ हजार कोटी नऊ वर्षामध्ये बजेट मधून आले, साधारण वीस बा एकवीस हजार कोटी रुपये पगारावर गेले, परंतु चाळीस हजार कोटीची ही कामं ज्या पद्धतीनं दाखवू शकत नाही, तशाच प्रकारे इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या तर इतक्या भयानक आहेत आणि त्याच्या संदर्भात त्यांना तोंड नाही. आणि काही बाबतीमध्ये काही विधिमंडळामध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये नीटपणे उत्तरं पण त्या ठिकाणी मिळालेली नाहीयेत. इतका बेभाम कारभार या नऊ वर्षामध्ये इथल्या स्थानिक ज्यांच्यावर जबाबदारी दिली होती त्या कारभाऱ्यांनी केलेला आहे. आणि एवढा अमाप संपत्ती गोळा केली की त्या संपत्तीच्या जोरावर आपण काही करू शकतो, आपण कुणालाही विकत घेऊ शकतो, कुणालाही भीती दाखवून तू फॉर्म मागे घे, तू काही तुला आर्थिक मदत पाहिजे असेल तर ती पण करायची तयारी आहे, किंवा तू आर्थिक मदत घेऊन फॉर्म नाही मागे घेतला तर तुझी चाललेली कामं पण आम्ही हाणून पाडू, तिथं पण पुढचे मंजुऱ्या तुम्हाला मिळवून देणार नाही. असं आपल्या महानगरपालिका आशिया खंडातली श्रीमंत त्याची निर्मिती झाल्यापासून अविनाशजी, तुम्ही रामकृष्ण मोरेंची कारकीर्द बघितली, त्याच्यानंतर माझी पंचवीस वर्षाची कारकीर्द बघितली.
बरोबर,
मला कुठलीही पत्रकार मित्रांनी असो किंवा इतर क्षेत्रातल्या कुणी सांगितलं की इथं काहीतरी पाणी मुरलंय तर मी लगेच झाडाझडती घ्यायचो, कारण कुठंतरी अंकुश ठेवावा लागतो आणि चांगल्या कामाच्या करता मी अंकुश ठेवण्याचं काम केलं आणि या शहराचा चेहरामोहरा बदलण्याच्या करता प्रयत्न केले, जनतेने साथ दिली आणि एक बेस्ट सिटी म्हणून पुरस्कार देखील आपण मिळवला. परंतु ते सातत्य जे टिकायला पाहिजे होतं ते दुर्दैवाने टिकलं गेलं नाही. आणि आज आपल्या ह्या शहराला जरा उतरती कळा लागली. जर आपण ह्या निवडणुकीमध्ये मी एवढं जीव ओतून लोकांना सांगतो हे करा, हे जर केलं नाही ना तर आताच्या मतदारांची मुलं मुली त्यांच्या आई वडिलांना पण माफ करणार नाही. इतकं वाईट परिस्थिती निर्माण होईल. कारण जे कुणी करू पाहते त्याला व्हिजनच नाही ना. व्हिजन तर असलं पाहिजे लिडरशिपला.
विजन असलं पाहिजे, अगदी बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि व्हिजन असताना चार चांगल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून की आपण काय केलं म्हणजे फायद्याचं आहे. सगळंच आपण सर्व गुण संपन्न, तुम्ही पण नाही, मी पण नाही, कुणीच नाही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये अभ्यास आहे, गाढा अभ्यास आहे, रिसर्च केलेला असेल, अनुभव घेतलेला असेल, त्यावेळेस मला त्याची माहिती नसली तर मी डेप्युटी चीफ मिनिस्टर मी का अविनाशजींना विचारायचं?
हम्म, हम्म.
ह्या मीपणा ठेवायचा नसतो.
तसं नाही. हम्म, हम्म, हम्म.
शेवटच्या घटकेपर्यंत आपण शिकण्याचा प्रयत्नच करायचा असतो.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यात एखादा पंचवीशीतल्या मुलांनी जास्त आपल्याला माहिती असणाऱ्या विषयामध्ये अभ्यास केलेला असेल तर त्याला बोलून चर्चा करायला काहीच कमीपणा वाटण्याचं कारण नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आता ए आय आलंय. पूर्वी आपल्या वेळेस संगणक आला, त्यावेळेस त्या पिढीला संगणक चालवायला येत होता, म्हणजे नवी.
संगणकाला तो. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस काहींना कोर्सेस करावे लागले, शासनाने हे दिले, प्रशिक्षण दिलं, त्याच्याकरता इन्सेंटिव्ह दिला, हे प्रशिक्षणाचे पैसे, आणि त्याच्यातनं काहींनी ते यश संपादन केलं.
प्रशिक्षण दिलं.
परंतु आता ए आय ए आयचा वापर केल्याशिवाय आता जगाला सगळ्या क्षेत्रामध्ये पर्याय नाहीये.
कठीण आहे, खरंय खरंय.
मी तर आता बारामतीला ए आयचा वापर शुगर फॅक्टरी करता मी माळेगावला आहे चेअरमन, तिथं करतोय, नगरपालिकेला करतोय, कृषी क्षेत्रामध्ये आम्ही करतोय. मला उद्याच्याला इथल्या लोकांनी संधी दिली तर इथल्या लोकांचे हेलपाटे कमी होण्याच्या करता आलेली जे काही आहे ते तिथल्या तिथं न त्यांना कुठलंही वजन ठेवता, न कुणालाही भेटता, न कुणाचा दबाव येता त्याचं काम होण्याच्या करता मला ए आयचा वापर करायचा आहे.
हम्म.
मी आता ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटला पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
हो बरोबर, अगदी.
अशा पद्धतीनं आपल्याला जावं लागेल. काय इथल्या कारभाराला माहिती आहे ए आय म्हणजे काय, कशाचं काय,
मला तेच म्हणायचं, तुम्ही पहिल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते काही उल्लेख केले त्याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेमध्ये सत्तर कोटी रुपये जादा दराची निविदा, काल तुम्ही तो शीतलबागचा पादचारी पूल सत्तर लाखाचा सात कोटी रुपयाला, बारा कोटीचा सॉफ्टवेअर तो एकशे वीस कोटीला, म्हणजे एकही
सॉफ्टवेअर एकशे वीस कोटी, तीस कोटी प्रदूषण कमी करण्याच्या करता कुठं खर्च केले, काय केले, प्रदूषण तर वाढत चाललंय,
खर्च केला. एकही झाड न मोजता सात कोटी रुपये अदा केले.
सात कोटी रुपये तुम्ही देत.
हे सगळं तुम्ही धडाधड आरोप करताय, पण ही मंडळी एक चकार शब्दाने त्याचं उत्तर
चकार शब्दाने बोलू शकत नाही, कारण त्यांनी केलेलं आहे. पाणी मुरलेलं आहे, जिथं पाणी मुरतं तिथं कुठल्या तोंडाने ते सांगणार आहेत?
मग त्यांच्याकडे उत्तर द्यायला
आज जे काही तुमच्या माझ्या महानगरपालिकेला कर्जबाजारी करण्याचं काम यांनी केलं, चार हजार कोटी विविध विभागाची बिलं देणं थकवलं, हे कधीच नव्हतं. तुम्ही याला आता मी सांगतो, आपली जी लोकसंख्या आहे इथलं मतदार तीन विधानसभा मतदारसंघात विखुरलं गेलंय.
बरोबर
इथलं बजेट गेल्या वर्षीच आहे, आता वर्ष संपणार नऊ हजार सहाशे कोटीचं.
बरोबर आहे.
पुण्याचं बजेट आहे आठ विधानसभा मतदारसंघात, आपल्या अडीच पट, अडीच पटाला थोडे जास्त बजेट आहे बारा हजार सहाशे कोटी.
स्पष्ट.
बारा हजार आणि नऊ हजार सहाशे फरक किती आहे बघा. एवढे पैसे असताना तुम्ही लुटताय, दरोडे घालताय. अरे काय हे तुमचं राक्षसी वागणं आहे.
पण दादा, काल मुख्यमंत्री इथे आले, आम्हाला वाटलं, अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री आले देवेंद्र फडणवीस, तुम्ही जे आरोप केलेले आहेत किंवा त्यांचे आमदार जे तुमच्याविषयी बोलत आहेत या एकाही आरोपाला उत्तर न देता जे भलतीकडे गाडी नेत आहेत, म्हणजे आम्ही काय हातात बांगड्या भरल्या का वगैरे वगैरे वगैरे, त्या संदर्भात मुख्यमंत्री तरी किमान या विषयावरती सांगतील की नाही या सगळ्या गोष्टीची चौकशी लावू, हे झालेलं हे चुकीचं आहे, हे दादा करतात ते आरोप खोटे आहेत, काहीतरी बोलतील. चंद्रकांत पाटील बोलले नाहीत, त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण ते बोलले नाही. या सगळ्याचा अर्थ काय हो दादा? म्हणजे त्यांनी प्रकरणात ह्याच्यात पाणी मुरतं हे तर तुम्ही शंभर टक्के सांगितलं, पुढे काय जनतेने काय करायला पाहिजे?
जनतेने बदल करावा, कारभारी बदलावा. त्याच्यामध्ये जे आता लीडर होऊ पाहतायत त्यांच्या हातात ही सगळी सूत्र द्यावी. मी माझ्या लोकांचं लीडर म्हणून काम करतोय. बाकीच्यांनी काय केलंय ते मी प्रेसला, खालच्या प्रेस कॉन्फरन्सला सांगेन. आता लोकांनी ठरवायचं की काय करायचं ते.
दादा, काल मुख्यमंत्री तुमच्याविषयी काहीच बोलले नाही किंवा आरोपाविषयी काही बोलले नाही, त्याचा एक अर्थ असा घेतला जातो की भाजपने हत्यारं टाकलेली आहेत, दादांना बाय दिलाय, पिंपरी चिंचवड महापालिका दादांसाठी त्यांनी सोडून दिलेली आहे. खरं काय हो?
असं कधीच कोणी कुठलाही पक्षाचे नेते करू शकत नाही, कारण त्यांना शेवटी पक्ष चालवायचा असतो, कार्यकर्ते सांभाळायचे असतात, संघटना सांभाळायची असते, आणि अशा वेळेस कोणीच करणार नाही.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही दादा एकोणीसशे ब्याण्णव पासून इथं या शहरामध्ये आहात, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ला तुम्ही पोटनिवडणुकीत एक्क्याण्णव ला खासदार झालात, तेव्हा तेव्हा
एक्क्याण्णवला मी खासदार झालो. मी एक्क्याण्णवला आलो आणि मग राजीनामा दिला. परंतु मी ठरवलं की ह्या शहराला एक चांगला आकार द्यायचा. मला आवड आहे अविनाशजी, मला चांगल्या स्वच्छतेची आवड आहे, मला प्लांटेशनची आवड आहे, मला चांगल्या इमारतींची आवड आहे.
हम्म हम्म हम्म.
आपलं पण आता जे इमारतीचं काम चाललंय ते महानगरपालिकेचं, ते मी ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार असतानाच तो प्लॅन मी त्या ठिकाणी केला.
महापालिके, हो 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 बरोबर आहे, नवीन महापालिका इमारतीचा.
हा, त्यावेळेस राजेश पाटील वगैरे हे अधिकारी असायचे, चांगले अधिकारी होते, पण त्यांना लगेचच नंतर हे आल्यावर ह्यांनी घालवलं.
हम्म. दादा, प्रशासकीय राजवट दोन हजार सतरा ते बावीस भाजपची सत्ता होती, बावीस पासून आतापर्यंत प्रशासकीय राजवट आहे. ह्या प्रशासकीय राजवटीविषयी तुमचा काय अनुभव आहे?
काय झालंय, प्रशासकीय राजवट असली तरी बऱ्याचशा गोष्टी कोण म्हणजे वरिष्ठ पातळीवरचे लीडर कुणाला तिथं पाहायला सांगतात त्याच्यावर अधिकारी काम करतात.
हम्म, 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 हम्म.
आणि तिथं दोघांना नेमण्यात आलेलं होतं, त्याच्यामुळं नंतर काळाच्या नियतीच्या पुढं लक्ष्मणचं काही चाललं नाही, लक्ष्मण बिचारा आपल्याला सोडून गेला आणि मग एकल एकतर्फी कारभार सुरू झाला. हम करो सो कायदा.
हम करे सो कायदा. तुमचा जुना काळ एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तुमचा साधारण पंचवीस एक वर्षाचा काळ आणि आताचा काळ, राजकारणामध्ये फरक काय पडलाय?
फरक असा पडलाय की सगळे कुणीही अग्रेसिव्हली जात नाही. कशाला कुणाला अंगावर घ्यायचंय, जाऊ दे ना, कशाला कुणाला, आ हा मेली भगत, कशाला कुणाला अंगावर घ्यायचं, हे प्रकार वाढीला लागले.
मिलीभगत मिलीभगत
वास्तविक एवढी प्रकरणं, काही प्रकरणं निघायची, पण जरी तिथल्या काहींनी ती काढली नाही, काहींनी काढली, परंतु त्याला मीडियानी पण जेवढं उचलायला पाहिजे होतं, मीडियानी जर एखादी गोष्ट उचलली ना अविनाशजी, मी मी म्हणणाऱ्यांना तिथं नांगी टाकावं लागते आणि बाजूला व्हावं लागतं.
दोन हजार सतराला विठ्ठल रुक्मिणी मूर्ती हे साधं प्रकरण आहे त्याच्यामध्ये
नाही, त्याच्यामध्ये काय झालं, ते इतकं छोटं प्रकरण होतं, मला त्याचं इतकं ते खाली पर्क्युलेट होईल असं वाटलं नाही. दुसरी गोष्ट, चौदाला देशामध्ये मोदी साहेबांचा करिश्मा असा जबरदस्त होता, जबरदस्त होता, आणि तो I T मध्ये काम करत असणाऱ्यांच्यात पण होता, मध्यमवर्गीयांच्या मध्ये पण होता.
मोदी सरकार हम्म, तो कायम होता.
त्याकरता आम्ही फाईट दिली.
हम्म, हम्म, हम्म.
माझे लास्ट क्षणाला आझमभाई वगैरे चांगले लोक सोडून गेले, त्याच्यावर काही प्रभागांमध्ये मला नाहीतर हे नुसते सोडून नसते गेले ना तरी महानगरपालिका माझ्या विचाराचीच होती.
हम्म, हम्म,
आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथं त्या घडल्या. आणि त्यावेळेस जे काही लोकांनी किंवा मोदी साहेबांना मदत करायची, पण आता मी सारखं सांगतोय, मोदी साहेबांना लोकसभेला लोकांनी मदत केली, आम्ही मदत केली, जे पंतप्रधान आहेत, लोकप्रिय पंतप्रधान आहेत, देवेंद्रजींना मदत झाली, एकनाथराव, मी, देवेंद्रजी, आम्ही सरकारमध्ये, ते प्रमुख आहेत, आम्ही त्यांना सपोर्ट करतोय.
बरोबर.
आता ही महानगरपालिकेची पिंपरी चिंचवडची निवडणूक आहे. त्या निवडणुकीकडे जनतेने आपल्या शहराचं उद्याचं भवितव्य काय ह्या दृष्टिकोनातनं पाहिलं पाहिजे आणि ती भवितव्य घडवण्याची क्षमता कुणात आहे ते बघितलं पाहिजे.
ते पाहिलं पाहिजे,
त्याच्या मागचा जो
will power पाहिजे.
कारभारी आहे तो कोण आहे, तो करू शकेल का हेही तपासलं पाहिजे. मी बोलतो म्हणजे लगेच माझ्यावर विश्वास ठेवा असं नाही, मी करून दाखवलंय म्हणून बोलतो.
तुम्ही तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नंतर सुद्धा मुद्दा उल्लेख केला की या शहराचा जो नवीन शहर विकास आराखडा आहे, या आराखड्याबद्दल जो सुधारणावादी म्हणजे नवीन सुधारित आराखडा आहे त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती घोळ झालेले आहेत, कॉपी पेस्ट झालेला आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी त्याच्यात ॲक्वायर केल्या, बिल्डरांच्या वगळल्या वगैरे. आता तुमची सत्ता महापालिकेत आली तर तुमचा निर्णय काय असणार आहे?
ह्यामध्ये चांगले रिटायर झालेले बेस्ट अधिकारी, ज्यांची प्रतिमा चांगली आहे, अशांशी चर्चा विनिमय करून ह्यामध्ये कमी क्षेत्र असणाऱ्या लोकांच्यावर अन्याय होणार नाही. ज्यांच्याकडे गडगंज प्रॉपर्टी आहेत तिकडे जे आरक्षण जातील, जे स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, मूलभूत गरजा, भाजी मंडई असेल, क्रीडांगण असेल, उद्यान असेल, ह्या ज्या काही गोष्टी शहर डेव्हलप होत असताना लागतात तिथं टाकायचं.
अच्छा, म्हणजे पण तो आराखडा रद्द करणार का सुधारित नवीन कंप्लीट
जसं डीपीडीसी ला सॉरी पीएमआरडीए ला आराखडाच रद्द करण्यात आला आणि आता सीएम साहेबांनी चांगल्या लोकांच्या माग तो करायला लावलाय, तशा पद्धतीनं आपल्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातनं जे फायद्याचं असेल ते मी करणार.
रद्द केला? एस आर एचा प्रश्न काल चर्चेत आला होता. मुख्यमंत्र्यांकडे महेश लांडगेंनी सांगितलं की एस आर ए किंग या शहरामध्ये आहेत, जसं पूर्वी टी डी आर किंग वगैरे वगैरे जायचं. एस आर एचे फक्त अठ्याहत्तर झोपडपट्ट्या असताना ब्याण्णव प्रकल्प मंजूर आहेत. रावेतचा एक किस्सा तुमच्या कानावर पण आला असेल की एकही झोपडपट्टी नसताना तिथं चारशे कोटीची चौदा एकर जमीन तिथे परस्पर बिल्डर आणि यांनी लागते, जो भाजपचा उमेदवार पण त्याच्यामध्ये. तुमचा स्टँड काय असणार आहे नेमका?
ह्याच्यामध्ये पहिल्यापासून ह्या शहरात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलेलं नाही.
पंचवीस वर्षाची माहिती घ्या की अजित पवारनी कुठलं त्याच्या जवळच्या बगलबच्चांनी एखादी गोष्ट केली आणि ती अतिशय चुकीची होती, ह्या शहराला अडचणीची आणणारी होती, ह्या शहराच्या भवितव्यावर परिणाम करणारी होती, भावी पिढीवर परिणाम करणार होती, त्याला मी थारा दिला नाही. मी सगळ्याला नियम सारखा.
या
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये देखील ज्या काही चुका झालेल्या असतील त्याच्यामध्ये मी सांगणार की बाबा हे इथं इथं धडधाकट असं दिसतंय, हे थांबवलं गेलं पाहिजे, याची इन्क्वायरी लावली पाहिजे आणि जे दोषी असतील त्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
भ्रष्टाचाराची एवढी प्रकरणं दादा समोर आलेली आहेत, त्याची तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून चौकशी लावणार का?
उपमुख्यमंत्री म्हणून चौकशी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, त्यामध्ये जे तुमच्याकडे डिपार्टमेंट असतात त्याची चौकशी तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता.
ते संबंधित मंत्री
परंतु तुमच्याकडे डिपार्टमेंट नाहीये आणि चौकशी लावायची तर एक चीफ मिनिस्टर तरी लावू शकतात किंवा त्या डिपार्टमेंटचा संबंधित मंत्री.
संबंधित मंत्री
आता इथं जे काही म्हाडा येईल किंवा नगरविकास, ही दोन्ही खाती एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे, त्याच्यावर त्यांना तरी सांगावं लागेल किंवा मुख्यमंत्री महोदयांना तरी सांगावं लागेल.
हम्म हम्म हम्म. तसं तुम्ही करणार आहात शिफारस?
करणार ना. कुठल्या शहराचं आम्ही तिथं काम करत असताना कसं कोणी अं, नुकसान होऊन देईल, आणि आम्ही जर तिथं दुर्लक्ष केलं तर त्याला काहीच अर्थ नाही. आमची पण मग मिली भगत लोक म्हणतील ही तरी
लोक लोक सर्रास बोलतात की हे आज ना उद्या यांची सत्ता आली काय आणि त्यांची सत्ता आली काय, दोघं मिळून ते सरकार स्थापन करणार. राज्यात इथं सुद्धा तसंच होणार आहे.
नाही ना, मी तिथं कसं तिकडं तसं होईल,
इथे एकमेकांच्या विरोधात तुम्ही लढताय, उद्या समजा तुमच्या निम्म्या जागा त्यांच्या निम्म्या जागा आल्या, कोणालाही बहुमत मिळालं नाही तर एकत्र येणार तुम्ही?
ते बहुमत मिळणार नाही असं कसं होईल? एकूण जागा एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस जागेमध्ये कुणाला तरी पासष्ट जागा मिळतील ना, सत्तर जागा मिळतील ना.
एकशे अठ्ठावीस
फाईट तर आमच्या दोघांच्यातच आहे ना,
दोघांमध्ये भाजप राष्ट्रवादी,
दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपाशीच फाईट आहे.
बरोबर,
आणि काही ठिकाणी दोन प्रभागात आम्ही शिवसेनेबरोबर युती केली आहे आमच्या श्रीरंगप्पांच्या भागात.
युती केलेली आहे, बरोबर, त्यांच्या वाटपुरती.
हा हा
महापौर तुमचा होणार?
प्रयत्न करणं माझं काम आहे. मी तर मागच सांगितलं की मी ज्यावेळेस एखाद्या गोष्टीमध्ये उतरतो त्यावेळेस पूर्ण कष्ट त्याच्यात घ्यायचे, मेहनत घ्यायची, शेवटी लोक ठरवणार.
तुमच्या काळामध्ये ज्ञानेश्वर लांडगे आमदार होते, साहेबांच्या बरोबर होते, तुमच्या बरोबर त्यांनी काम केले. ते लांडगे हे लांडगे फरक काय आहे सर?
ज्ञानेश्वर लांडगे हे असा कधी विचारच करू शकत नाही.
हम्म.
हे जे काही कुठल्याही स्तराला जाऊन काही करायचं असं माऊलीचा स्वभाव नव्हता.
सरळ मार्गी एकदम.
म्हणजे आपलं
<laughs> ओव्हरऑल आपण संपूर्ण पाहिलंय पिंपरी चिंचवड शहरामध्ये दादांचं पुनरागमन हे मला वाटतं गेल्या नऊ वर्षातलं जी काही सगळे प्रकार झालेले आहेत, जे आपण ऐकतोय वाचतोय, दादा सुद्धा त्या संदर्भामध्ये बोलत आहेत, ह्याच्यावरती जर पांघरून घालायचा प्रयत्न भाजपची मंडळी सरळ सरळ करतायत, एकाही प्रश्नाला आतापर्यंत उत्तर आलेलं नाही. याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की पाणी मुरतंय, कुठेतरी भ्रष्टाचार झाला आहे. दस्तूर खुद्द मुख्यमंत्री त्या विषयावरती बोलू शकले नाही, त्यांचे प्रदेशाध्यक्ष बोलत नाही, त्यांचे चंद्रकांत पाटील बोलत नाही. उलट पक्षी ती चर्चा भलतीकडे न्यायला पाहतात. लोकांना हे पटायला लागलं की नऊ वर्षामध्ये इथं प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. दादांनी जो प्रचार केला, प्रचारातला मुख्य मुद्दा भ्रष्टाचाराचा जो आहे तो लोकांच्या मनामध्ये कर्जबाजारी आणि भ्रष्टाचार हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत.
कर्जबाजारी आणि भ्रष्टाचार.
ह्या मुद्द्यांवरती येत्या पंधरा तारखेला मतदान होईल, सोळा तारखेला निकाल लागेल. पाहूया आपण निकाल काय लागतो. दादा, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. पीसीबीला वेळ दिला, धन्यवाद.
धन्यवाद अविनाशराव, धन्यवाद.